नमस्कार, साम्राज्य क्रिएशन अमृतकणमध्ये आपणा सर्वांचं स्वागत आहे. आणि आपण आज पाहणार आहोत अंगारकी चतुर्थीचा महिमा. आता अंगारकी चतुर्थी आज झाली आहे, पण महिमा ऐकायला काहीच हरकत नाही. तेव्हा आज म्हटलं काही झालं तरी हा महिमा तुमच्यापर्यंत पोचवायचा. गणेश पुराणामध्ये ही एकसष्टावी कथा आहे. देवेंद्रांकडून गणेश व्रत महिमा ऐकत असताना काहीसे आठवल्यासारखे होताच राजा शूर शूरसेनाने प्रश्न केला की हे देवेंद्रा, मी असे ऐकले आहे की संकष्टी व्रताप्रमाणेच श्री गणेशाची आणखी एक अंगारकी चतुर्थी व्रतही आहे. आपण कृपा करून मला त्या व्रताचा महिमा सांगाल का? तेव्हा शूरसेन राजाच्या मनातली ती जिज्ञा ज्ञान जिज्ञासा लक्षात घेऊन देवादिदेव इंद्र म्हणाले, राजन, आज तुझ्या निमित्ताने गणेश व्रत महिमा निवेदनाची सेवा माझ्या हातून घडत आहे. त्याचा भला मोठा आनंद मला होत आहे. हे राज, प्रत्येक महिन्याचे संकष्टी चतुर्थी ही येतेच, पण ज्यावेळी ही तिथी एखाद्या मंगळवारी येते तेव्हा त्या तिथी तिथीच्या चतुर्थीस अंगारकी चतुर्थी असे म्हणतात. मात्र कालगणनेच्या खेळात ही अशी चतुर्थी फार कमी वेळा येते. ती चतुर्थी साधून जे गणेश भक्त ते अंगारकी चतुर्थी व्रत करतात त्यांना गजाननाच्या कृपेने मोठे पुण्य लाभते, त्यांच्या मनोकामना पूर्ण होतात, गणेशाचा कृपाप्रसाद त्यांना लाभतो. हे राजा, या अंगारकी चतुर्थीची कथा पण अत्यंत सुंदर आणि श्रवणीय आहे. ती तू आता ऐक, तू आता श्रवण कर. क्षिप्रा नदीच्या काठावर अवंती नावाची नगरी होती. त्या नदीच्या काठावर जे अनेक ऋषीमुनींचे आश्रम होते त्यात भारद्वाज नावाच्या ऋषींचा आश्रम होता. भारजरा भारद्वाज ऋषी हे महान तपस्वी आणि अग्निहोत्री होते. त्यांच्या आश्रमात अनेक विद्यार्थी विद्यार्जन करीत होते. एकदा हे भारद्वाज ऋषी पहाटे क्षिप्रा नदीच्या क्षिप्रा नदीवर स्नानास गेले तेव्हा त्यांनी असे पाहिले, स्वर्गलोकीच्या अप्सरा त्या नदीपात्रात स्नान करीत होत्या. त्या सर्वांग सुंदर कमनीय नवयौवना अप्सरांचे ओले अंग पाहून अचानक भारद्वाज ऋषींच्या मनात कामविकार जागृत झाला. त्यांना तो संयम आवरणे शक्य झाले नाही. परिणामी त्यांचे तेज खाली पडले. ते खाली पडलेले वीर्य धरणी मातेने आपल्या पोटात घेतले. ज्या झाल्या प्रसंगाने भारद्वाज ऋषी मात्र खूप खजील झाले. त्यांनी कसे बसे स्वतःला आपल्या चंचल मनाला आवरले, नित्याचे स्नान केले, झाल्या गोष्टींबद्दल ईश्वराकडे क्षमा मागितली आणि ते आश्रमात परत आले. पुढे आपल्या नित्याच्या ध्यानधारणा, तपसाधना, विद्यादान या कामात त्या त्यांना ती घटना विसरल्यासारखी झाली. मात्र इकडे असे झाले की त्या ऋषींच्या वीर्यापासून पृथ्वीला एक लाल बुंद तेजस्वी असा बालक झाला. ते त्याचे नाव भौम असे ठेवले. भौम म्हणजे मंगळ. लालसर रंगाचा तेजस तांबूस लालसर रंग प्राप्त झाला. आपण नेमके कोण आहोत हे धरणी मातेकडून जाणून घेण्याच्या घेण्याचा प्रयत्न केला तेव्हा धरणी मातेने मंगळास त्याच्या जन्माचे रहस्य सांगितले. आपला पिता म्हणजे साक्षात थोर तपस्वी भारद्वाज ऋषी आहेत. हे ऐकून मंगळास मोठा आनंद झाला. त्याच्या मनात पित्यांची भेट घेण्याची प्रबळ इच्छा निर्माण झाली. तेव्हा धरणी माता एका मातेचे रूप घेऊन त्या मंगळास त्या भारद्वाज ऋषींच्या आश्रम आश्रमात घेऊन आली. ऋषींना जेव्हा ऋषी जेव्हा त्या भेटीस आलेल्या बालकाला आणि आपल्या आपला पितापुत्राचा संबंध असल्याचे कळले तेव्हा प्रथम भारद्वाज ऋषींना मोठे आश्चर्य वाटले. पण जेव्हा धरणी मातेने त्या क्षिप्रा नदीवर घडलेला प्रसंग प्रसंगाची आठवण ऋषींना करून दिली तेव्हा भारद्वाजांनी त्या मंगळाचा पुत्र म्हणून स्वीकार केला. त्यांनी धरणी मातेच्या विनंतीप्रमाणे त्यास आपल्या आपल्याच आश्रमात ठेवून घेतलंय. उचित वेळी त्याची मुंज करून वेदविद्या, नाना कला इत्यादी शिकविल्या. तसेच पितापुत्रास आत्मकल्याणासाठी श्री गणेशाचा एक सिद्ध मंत्र देऊन त्यास गणेश उपासना करण्याची आज्ञा दिली. त्या पितृ आज्ञेचा आदर करीत मंगळ नर्मदा नदीच्या काठावर गेला. तेथे एक उत्तम स्थान पाहून जवळजवळ एक हजार वर्ष श्री गणेशाची आराधना जप केले. श्री गणेश प्रसन्न होऊन त्यांना आपल्या या भक्त भक्तास दर्शन दि त्यांनी या भक्तास दर्शन दिले गणेशाने. ते म्हणाले, बाळ मंगळा, मी तुझी या भक्तीने प्रसन्न झालो आहे. हवा तो वर मागून घे. तेव्हा मंगळ हात जोडून म्हणाला, हे गणराया, तुझी माझ्यावर सदैव कृपादृष्टी राहू दे. मग स्वर्गलोकीचे अमृत मिळू दे. आज ज्या तिथी अन वारास तू मला प्रसन्न होऊन हा दर्शन प्रसाद दिलास तो दिवस त्या तुझ्या व्रताशी जोडला जाऊ दे. तेव्हा प्रसन्न झालेला गणराज म्हणा गणराज म्हणाले, हे भूमिपुत्रा, तू भौम या नावाने ओळखला जाशील आणि तुला अमृताचा लाभ मिळेल. आज मंगळवार आणि चतुर्थी तिथी आहे. असा योग जेव्हा येईल ती तुझ्या नावाने अंगारकी चतुर्थी म्हणून ओळखली जाईल. या दिवशी माझे व्रत, उपासना, नामस्मरण करणाऱ्या भक्तास अनेक संकष्टी चतुर्थी केल्याचे फळ मिळेल. असा आशीर्वाद देणाऱ्या गणेशास त्या भारद्वाज ऋषींच्या पुत्राने एक भव्य मंदिर बांधले. त्या दशभुज गणेशाची प्रतिष्ठापना केली. त्यात दशभुज गणेशाची प्रतिष्ठापना केली आणि त्या मंगळाचे त्या गणेशाने मंगळाचे मंगलमूर्ती असे नाव ठेवले. अशी ही अंगारकी चतुर्थीची कथा आपण ऐकलीत. त्या अंगारकी चतुर्थीचा मंत्र माझ्याकडे आलेला आहे आणि तो आपण आता पाहूया.
सर्व सिद्धी गणेश अंगारकी श्लोक. गणेशाय नमस्तुभ्यं सर्वसिद्धिप्रदायकं स संकष्टं हर मे देवं गृहाणार्घ्यं नमोस्तुते. कृष्णपक्षे चतुर्थ्यातुं संपूजितं विधूद विदुदये क्षिप्रं प्रसीद देवेश अंगारकाय नमोस्तुते. अंगारकाय नमोस्तुते. मूषक वाहन मोदक हस्त चामरकर्ण विलंबित सूत्र वामन रूप महेश्वर पुत्र विघ्न विनायक पादनमस्तू. आजच्या अंगारकी स्थितीस आमच्या खूप उपासना झाल्या आणि या उपासनेस जोडलेल्या सर्वांच्यामुळे मला खूप आनंद झाला. उपासना करताना मला प्रसन्नता वाटली आणि म्हणून आज व्हिडिओ मात्र उशिरा आला, पण काही हरकत नाही. आज आपण खाडा केला नाही की अंगारकी चतुर्थी दिवशीच अंगारकीची आपल्याला गोष्ट समजायला हवी. श्रीराम समर्थ, श्रीराम समर्थ.